हे बघा, हे यांचं काम मी सांगितलं होतं यांना, तर त्यांनी ते माझं काम घेतलंय आणि हे मला दिलंय. नाही, तसं चुकले ते. हा, आता जे करताय ना ते बरोबर आहे.
जय महेशमती. लवकर लवकर हात चलाओ.
काय म्हणते? तर मंडळी, मी नितिशा स्वागत करते तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि
अरे पीछे क्यों जा रहे हो भाई?
तर श्रावणी पण इथे बसलेली आहे.
शर्मा रहे हो का?
नाही.
हाँ.
तर ना आता आम्ही संध्याकाळचे 8:30 वाजलेत रात्रीचे. तर आमचे जेवण वगैरे झालेले आहेत. आणि आज म्हणजे सध्या आता मी उन्हाळ्याच्या आपण जे चिप्स वगैरे जे वाळवणाचे पदार्थ बनवत असतो, तर त्याची तयारी आज म्हणजे आजपासून चालू करते.
उपासाची तयारी, उपासाचं खायचं.
उपवास उपवास म्हणून नाही, तर चिप्स वगैरे.
मग?
आणि ना ज्याला उपवास असतो ते सोडून बाकीचे सगळे मंडळी घरातले खात असतात. तर मग आता चिप्स आत्ताच मी किसून वगैरे ठेवणार आहे आणि मग उद्या सकाळी त्याची सगळी तयारी, कारण की सकाळी सगळ्याच गोष्टी नाही होत, खूप वेळ होतो. तर त्यामुळं मी आणलेले 10 किलो आणले, तर 5 किलोचे मी चिप्स करणार आहे आणि बाकीचे 5 किलोचं मी नंतर सांगेन तुम्हाला. तर आता मग मी तर चालू केलंय, पण मी चालू केलं म्हणजे हे दोघ जण माझ्या आजूबाजूला बसून काहीतरी काहीतरी करणार हे नक्की आहे.
नाही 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 नाही, गलत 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 गलत, चला चुकीचं क्रेडिट घेण्याचं काम सुरू झालेलं आहे.
नाही नाही, काहीतरी करणार. आणि त्यातले त्यात त्यातल्या त्यात श्रावणीचे पप्पा तर मध्ये मध्ये करणारच काहीतरी, हे करू का ते करू का करणार म्हणजे करणार.
नाही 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 नाही.
स्टडी करत बसले.
हां,
हा, तर आता श्रावणी पण अभ्यास करत बसली होती आणि आम्ही नुसतंच बसलेलो नाही बरं का. समोर टीव्ही चालू आहे, पिक्चर चालू आहे, हम साथ साथ है ते चालू आहे आणि सोबतच आमचे हे चिप्स करण्याची तयारी चालू आहे. तर आता आम्ही फटाफट अगोदर हो आलू बटाट्याचे वरचे साल वगैरे काढून घेऊ आणि लगेच किसून पण घेऊ. तर वरचे साल काढायचं काम आता हेच करणार आहे, तिथं बसलेले तर ते नक्कीच आहे. आणि मी चिप्स करून घेणार आहे. हो,
हे बघा, हे साफ खोटं सांगितलेलं आहे.
काहीच काहीच खोटं नाही.
नाही नाही, म्हणजे आम्ही मदत करत असताल तर आम्ही आता इथून उठून जातो. ठीक आहे, तुम्ही तुमचं काम स्वतः करा मग, आहे की नाही?
हो हो, शूट करा तुम्ही, फक्त मोबाईल धरून बसा.
होय, बरोबर आहे का श्रावणी? आपण इथं मदतीला आलो म्हणजे आपण काय म्हणली?
मम्मी आपल्याला म्हणते की तुम्ही काम वाढवता.
हो, खरंच वाढवतात हे दोघ जण.
नाही नाही नाही,
त्यामुळं बरं मी आणलंय ना, कुठे गेलं?
बटाटे मी सांगायलो काय, बटाटे घेण्यापासून म्हणजे आधीपासूनच चालू होतं.
घेण्यापासून म्हणजे काय एवढं ओझं मी आणायचं होतं का?
नाही नाही नाही,
एवढं ओझं मी आणायचं होतं 10 किलो?
तेव्हापासून चालू होतं की मला मदत करायची, मला मदत करायची.
नाही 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 नाही, तुम्हाला माहितीये का, म्हणजे मी 2-3 दिवस झालं पाहुणे पण आले होते मध्ये, आणि नंतर श्रावणीचं सायन्सचं काय होतं प्रोजेक्ट होता,
नाही नाही नाही,
वॉटर प्युरिफिकेशन मध्ये.
हा मग ते होतं, त्यामुळं मग मी 2 दिवस काही केलं नाही, कारण की तिलाही मदत करायची होती आणि एका दिवशी तर पाहुणे आलेले. मग म्हटलं आता चला 2-3 दिवस झाले बटाटे आणलेले, तर आज तरी आपण करून घेऊयात. त्यामुळे चला आता आम्ही चालू केलंय.
ते पण शेवटी आमची मदत लागतेच कुठे.
नको तसं करू श्राव, श्राव तसं नको करू.
हात चलाव.
उद्या उद्या शाळेतून आल्याच्या नंतर मला चिप्स वाळू घालू लागायच्या.
बघा, आज लवकर आली होती.
चलो चलो, हात हात जल्दी जल्दी बढ़ाओ.
हे बघा, हे यांचं काम मी सांगितलं होतं यांना, तर त्यांनी ते माझं काम घेतलंय आणि हे मला दिलंय.
नाही नाही,
आणि चिप्स बनवणार पप्पा.
हो.
Yes yes.
मग यांनाच खूप आवड आहे. आवड म्हणजे यांनी अगोदर केलेले आहेत लहान असताना या मदत आईला वगैरे, त्याच्यामुळं.
लहानपणी आईला मदत केली, आता लग्न झाल्यानंतर बायकोला मदत करणे ते आपलं परम कर्तव्य आहे लग्नानंतर. बरोबर आहे का? बायको काय आपल्याला सोडणार आहे का?
ओ नाही, असं म्हणायला लागले.
आणि लहान लेकरांना त्याची आई काय सोडणार नाही
कशाचं ते उद्या उशिरा येते, त्याच्यामुळे तिचा काय रोलच नाही.
मी सारखी रागवत राहते.
नाही, तसं चुकले.
का?
आपल्याला हे असं किसावं लागणार तर ते मोठे चिप्स येणार ना.
हो का? सॉरी सॉरी, माय मिस्टेक.
मग
कामगार नवीन आहे हो.
सांगितलं मी करते म्हणून तरी मध्ये मध्ये करायचंय. म्हणलं ना मी करते. हा हा, आणि जाड करा बरं का एकदम. हा, म्हणजे जाड व्हायला पाहिजेत खूपच.
आता जाड, आता हे ह्याच्यावरती डिपेंड आहे ते आपल्या.
खूप नाही नाही, आपण थोडस हे करायचं ना वरून. हा, तसं करावं लागते. हा, आता जे करताय ना ते बरोबर आहे.
<laughs> हात नाही दुखणार?
हात नाही दुखणार, नाही दुखणार. आवड असल्यावर काय नाही, आवडत असल्यावर.
हे भगवान अभी बचा लो.
अहो सर का मी करते ना. हा हा, आता बघा हे कसे.
देत आहे ना काढून. जय माहिष्मती. लवकर लवकर हात चलाव.
काय
नुसता टाइमपास करायला किती वेळ झाला इथं मी थांबून किती वेळ झाला थांबायला मी.
वा वा,
तुझं आलू छिलणं होईना झाला.
चोराच्या उलट्या बोंबा.
चोराच्या उलट्या बोंबा नाही. एवढा डब्बा भर आम्ही तुला चिप्स करून दिलेले आहेत आता. Thank you म्हण, thank you.
Chips सगळेच खाणार आहेत तुम्ही, सगळ्यात जास्त तुम्हीच समोर असणार.
कोण खाणार आहे?
तुम्हीच मला thank you म्हणा.
जोर लगा की
लागल जोर लगा की.
लागलं तर त्याला जबाबदार तू, मी नाही.
मी नाही, मी नाही जबाबदार. तुम्ही लागलं तर याचा अर्थ तुम्ही बरोबर करत नाही.
नाही, करतोय करतोय.
तुम्ही बरोबर करत नाही.
रात्री सुरू केलेला उद्योग अजून सुद्धा संपलेला नाहीये.
नाही नाही, संपला नाही, कारण की सकाळीच केले असते, पण आमच्या तर ऊन थोडंसं लेट येते. लेट म्हणजे 12 वाजता येते, तर त्यामुळं मग मी आता
आम्ही सूर्यवंशी आहेत, आमच्या इथं सूर्य उशिरा येत असतो.
नाही, त्यामुळे मग मी बाकीचे काम आटोपून घेतलेत. नाश्ता वगैरे केलाय आम्ही, स्वयंपाक पण एक अर्धा झालाय.
हं. आणि हे बघा, हे एवढे मोठमोठे चिप्स ना, हे फक्त माझ्यामुळे झालेले आहेत.
बरं ठीक आहे. हा, यांच्यामुळे हो हो.
याचं क्रेडिट मीच घेणार आहे, मी कोणाला देणार नाही आहे. आणि आता काय केलं इथं, पाणी गरम ठेव.
तर इथं ना मी पाणी ठेवलंय. ऍक्च्युली याच्यापेक्षा मोठं भांड नाहीये.
खूप मोठं पातेलं आहे आमच्याकडे हे.
कुठे?
ठीक आहे, हेच तर आहे ते.
हा, तर यापेक्षा मोठं पातेलं नाही आहे आमच्याकडं, त्यामुळं मग हे पातेलं मी याच्यात दोन तीन वेळा करून घेणार आहे, थोडे थोडे करून. तर आता आणि हे रात्री मी त्यामध्ये तुरटी टाकली होती आणि रात्रभर ठेवले होते, 2-3 वेळा धुवून घेतली होती रात्री.
माहीत आहे सगळ्यांना. हसून काऊन राहिली तू?
आणि त्यानंतर अरे थांबा ना, आणि त्यानंतर मग आता चिप्स मी करणार आहे.
हां,
हे चालले ऑफिसला आणि माझी चालू आहे चिप्स करण्याची तयारी. तर 10 मिनटं मी छान चिप्स असे वाफवून घेते, शिजवून हा
वाफळून का शिजवून का उकळून?
ते घेते आणि मग नंतर तुम्हाला दाखवतेच. आता हे जाणार आहेत ऑफिसला, बाय टाटा.
चालू झालंय बाबा. तर हे बघा, हिचं कार्यक्रम सुरू झालेला आहे नाही का?
त्यामुळं ते आम्ही आणि असं थोडेसे चिकटून चिकटून नाही ठेवायचे, थोडं थोडं अंतर ठेवायचं त्यामध्ये.
हां, ते काय झालं, वरती गच्चीवर जरा खूपच जास्त धूळ आहे, त्याच्यामुळे काही
खूप आहे हा, धुतलं जरी गच्ची धुतली आहे पण तरी सुद्धा खूप जास्त धूळ आहे.
ते काही जमलं नाही काम आपल्याला, म्हणून मग इथेच खाली आता ऊन जेवढे भेटेल तेवढे भेटेल.
हा नाही भेटते बऱ्यापैकी, चिप्सला खूप जास्त नाही लागत.
आता काम चालू आहे,
खूपच छान.
आता हिला काम करू देऊ आपण. चलो बाय बाय म्हणा.
या ना करू लागायला या, बाय. तर मंडळी बघू शकताय तुम्ही, अगदी एकदम पांढरे शुभ्र अशी चिप्स तयार झालेले आहेत. आणि आता ते तयार झालेतच तर ते मी लगेच तळून पण दाखवणार आहे तुम्हाला आणि आमचे मेंबर्स पण खाणार आहेत. तर त्यामुळे लगेच म्हटलं चला आपण थोडेसे चिप्स तळून घेऊया. तेल गरम नाही झालं ना?
हे राम प्रभु कृष्ण जगन्नाथम, ये क्या हो गया?
रुको,
तेलच गरम नहीं हो गया. काय कसं चालू आहे?
अति अति घाई, अति घाई, अति घाई.
अति घाई म्हणजे कुठे जायचे का तुला? दारे धरायला जायचे रानामध्ये?
शेताला नाही जायचंय ऍक्च्युली, स्वयंपाक करायचाय.
हां, का म्हशी वळ्या जायच्यात? लहानपणी तर म्हशीले हे केले फिरवल्यास ना?
खूप
हां
खूप छान जगलोय आम्ही लहानपणी, मस्त.
हो ना.
आम्ही सुट्टीचा एक पण दिवस घरी नसायचो, शनिवार रविवार रोज शेतात.
जमले की का मस्त?
मग जमणारच आता, एवढं मी केलंय तर.
हो,
मग काय, कुणी केलंय?
तूच केलंस बाई. काय हा प्रकार?
मीच केलंय, मीच केलंय.
चलो फिर, टाटा, बाय बाय.
तर बघा, थांबा ना एक मिनिट.
एकच मिनिट.
हो.
2 मिनटं झाली.
बघा, असे मस्त असे चिप्स तयार झालेले आहेत.
तळून.
तळून. तर आता आम्ही खाऊ चिप्स. तर चला मंडळी, आजचा ब्लॉग आता इथंच एंड करतो. पुन्हा भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
असंच काहीतरी उन्हाळी पदार्थ बनवत असताना.
हो, पुढच्या ब्लॉगमध्ये.